आज ना बाजारातून मी छान फ्रेश हिरवीगार कोथिंबीर आणली आहे. तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश कोथिंबीर मला मिळाली आणि स्वस्तही झाली आहे. त्यामुळे आता आपण कोथिंबीर वड्या बघूया. कोथिंबीर हिवाळ्यात स्वस्त होते, मग कोथिंबीर वडी करून खायलाच पाहिजे. चला तर मग कोथिंबीर झाली आहे स्वस्त, करूया कोथिंबीर वडी मस्त. मी ही कोथिंबीर व्यवस्थित स्वच्छ धुवून नीटनेटकी कापून घेते आणि त्यानंतर तुम्हाला साहित्य दाखवते. बघा इथे कोथिंबीर घेतली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ही. त्यामध्ये एखादं जर पिकलेलं पान असेल तर तुम्ही ते काढून घेऊ शकता. आता इथे थोडेसे कोवळे दांडे होते तर मी ते दांडेही या कोथिंबीरीमध्ये चिरून घेतलेले आहेत. स्वच्छ कोथिंबीर आधी धुवून घ्यायची आणि त्यानंतरच चिरायची. चिरल्यानंतर कोथिंबीर धुवायची नाही. अशा पद्धतीनं पिकलेलं एक पान होतं ते मी काढून टाकलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता मी एका ताटामध्ये ही बारीक चिरलेली सगळी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता इथे एक ते दीड चमचा लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचा मिक्सरला असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आणि ते वाटण याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालणार आहे. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि एक चमचा मी जी धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये पाव चमचे जिरे घालून घेतलेले आहेत आणि अगदी पाव चमचा मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये बेसन डाळीचं पीठ घातली आहे. हे विकत आणलेलंच पीठ आहे. आता आपण हे पीठ छान या कोथिंबीरीबरोबर छान भिजवून घ्यायचं. अगदी एखाद चमचा पाणी जर गरज लागली तर घालायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पीठ अजून वाढवलं. कोथिंबीर जास्त असल्यामुळे मी अगदी चार चमचे प त्यानंतर पुन्हा मी त्याच्यामध्ये आपलं बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ घालते. माझ्याकडे इथे अर्धा चमचा मी तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा ज्वारीचं पीठ, मिक्स पीठ आहे हे. अशा पद्धतीने एक ते दोन चमचे मी पीठ घालून घेतलेलं आहे. आपले छान कोथिंबीरीच्या वडीसाठी लागणारं हे कोथिंबीरीचं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि कोथिंबीरीची वडी बनवताना खूप जास्त पीठ नाही वापरायचं, शक्य तितकी जास्त कोथिंबीर वापरायची, जेणेकरून कोथिंबीर जास्त प्रमाणात आपल्या पोटातही जाते आणि चवीलाही वडी एकदम उत्तम लागते. त्यानंतर मी वडीची चाळण घेतलेली आहे. उकडीची वडी वडीची चाळण घ्यायची आहे. मी आज रोल करणार नाही, एकदम सोप्या पद्धतीने मी ही कोथिंबीरीची वडी तुम्हाला करून दाखवणार आहे. उकडीच्या चाळणीला आपल्याला छान तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर तुम्ही जे कोथिंबीरीचं पीठ भिजवून घेतलं आहे ते आपल्याला या उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून छान तिला अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आज आपण ही थाप थापून केलेली कोथिंबीर वडी बघणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान थापून घेतलेली आहे मी.
पूर्ण चाळणीमध्ये आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये याच्यावर पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडे पांढरे तीळ कमी होते, घरामध्ये थोडेसे शिल्लक होते, त्यामुळे मी कमी घातले. तुमच्याकडे खूप असतील तर तुम्ही खाली जेव्हा तेल स्प्रेड करता तेव्हाही त्यावर तुम्ही पांढरे तीळ घालू शकता आणि वरूनही छान भरपूर पांढरे तीळ लावू शकता. दिसायलाही एकदम छान दिसते आणि चवीलाही अतिशय उत्तम लागते. त्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम करायला पाणी ठेवल्यानंतर आपल्याला ही उकडीची चाळण त्या पातेल्यावर ठेवून द्यायची आहे आणि छान त्याच्यावर व्यवस्थित पूर्णपणे असं व्यवस्थित बसेल असं झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी झाकण ठेवून देते आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला एक दहा मिनिटं आणि मंद आचेवर त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं अशा पद्धतीने एक वीस ते पंचवीस मिनिटं ही व कोथिंबिरीची वडी छान उकडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान उकडली गेली आहे. आता इथे थोडीशी ओलसर दिसतीये, तर ते जे ताटाला वर लागलेलं पाणी होतं ते पाणी वडीवर हे झालेलं आहे, गळालेलं आहे, त्यामुळे ते तसं दिसतं आहे. बाकी तिथे कच्ची राहिली आहे असं नाही आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही मस्त परफेक्ट आपली वडी छान उकडली गेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती इझिली ही वडी या उकडीच्या चाळणीतून बाजूला होते. तुम्ही जर चाळणीला व्यवस्थित तेलाचं कोटिंग करून घेतलेलं असेल तर अगदी इझिली ही उकडीची जी उकडीच्या चाळणीतून ही आपली वडी आहे ती बाजूला होते. अशा पद्धतीने परफेक्ट आपली कोथिंबीर वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता तुम्ही जसं हवं, जशा आकाराच्या तुम्हाला हव्या असतील त्या पद्धतीने तुम्ही या कोथिंबीर वडीला कट करून जर तुम्हाला ही डीप फ्राय करायची असेल डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करायची असेल शॅलो फ्राय करू शकता किंवा काही ठिकाणी कांद्यावर परतून देखील ही कोथिंबीरीची वडी खूप छान लागते. आता जर कोथिंबीर स्वस्त झाली आहे, कोथिंबीरीचा सीझन आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीने वडी करून खायला काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता आता मी ही अर्धी वडी आता तळून घेते आणि अर्धी वडी मी ठेवून देणार आहे. एका एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही ठेवली तर तुम्ही अगदी दोन ते तीन दिवसात कधीही क तळून शालो फ्राय करून खाल्ली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने चौकोनी आकाराच्या मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. किती इझिली कट केल्या जातात तुम्ही बघा, अजिबात तुकडे पडत नाहीत. अगदी परफेक्ट इथे आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर वडी छान कट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर छान तेल कडकडीत गरम झाल्यावर याला छान तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती दिसतानाच एकदम परफेक्ट दिसते. अजिबात पिठाचं प्रमाण जास्त झालेलं नाही, त्यामुळे रंगही अगदी त्याला परफेक्ट आलेला आहे आणि चवीलाही एकदम छान लागते. अशा पद्धतीनं चारही बाजूनी तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपली छान कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आता हा जो अर्धा भाग आहे तो मी एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून देणार आणि ह्या जेवढ्या आत्ता गरजेपुरत्या आहेत तेवढ्याच व वड्या मी छान तळून घेणार. परफेक्ट तुम्ही बघू शकता अगदी छान सगळीकडे ते तीळ लागलेले आहे. तीळ टाकल्यानंतर तुम्ही थोडंसं हलक्या हाताने दाबून घेतलं तर ते तीळ अजिबात निघत नाहीत आणि एकदम छान चिकटून राहतात वडीसोबत. अगदी तळल्यानंतरही ते अजिबात सुटत नाहीत. अशा पद्धतीनं तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता ह्या आपण वड्या या तेलामध्ये सोडून घेऊया. मीडियम फ्लेमवर ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर तळण्याची गरज नाही. अगदी तीन ते चार मिनिट लागतात आपल्या वड्या छान खरपूस दोन्ही बाजूंनी परफेक्ट तळून होण्यासाठी. अशा पद्धतीने मी आता एक बॅच इथे तुम्हाला तळून दाखवते किती परफेक्ट आणि खरपूस एकदम मस्त ह्या कोथिंबीर वड्या तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे करण्याची. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा कोथिंबीर वडी करून बघा. बघू शकता तुम्ही किती छान खरपूस अशा दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत कोथिंबीर वड्या तळल्या गेलेल्या आहेत. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बॅच तळून दाखवते. इथे मी दुसरी बॅचही सोडून घेतलेली आहे. अगदी तीन ते चार अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही आपली दुसरी बॅचही परफेक्ट तळून झालेली आहे. अगदी परफेक्ट रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने आपली कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही सोप्यात सोपी कोथिंबीरीची वडी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग कोथिंबीर झाली आहे स्वस्त, त्यामुळे कोथिंबीरीची वडी करा मस्त आणि करून झाल्यानंतर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.